ओम शांती शांती शांती. ओम शांती शांती शांती. ओम शांती शांती शांती. विश्राम.
बसा.
खाली बसून घ्या, खाली बसून. सर्वांनी आपापल्या जागेवर खाली बसावं.
रॉंग साईडने येणाऱ्या मोर्चांना दोन तीन ठिकाणी बॅरिकेड लावून ठेवायचे आहे. छोटे छोटे मोर्चे येणार आहेत त्या साईडने.
बसा. एक साथ नीचे बैठेंगे, नीचे बैठ. लय विचार करू लागल्यात. बैठे बैठे सावधान.
सर्वांनी आपापल्या जागेवर बसवा. सर्वांनी बसून घ्या.
अरे काही शिस्त ऑर्डर झाल्यानंतर
मागचे सुनील सर, सुनील सर खाली बसवा मागचे मंडळी.
तर बांधवानो, आज आपल्याला एक दुःखद घटना आपल्या राज्यामध्ये घडलेली आहे. आपल्या लातूर जिल्ह्याचेच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राचं
एक बॅरिकेड इथला इथं घ्यायचं असेल, नागपूर पोलीस, चंद्रपूर पोलीस स्टॉप असलेला इथे घेऊन या.
राजकारणातील एक संत व्यक्तिमत्व, एक
जल्दी जल्दी आओ, अपना अभी मेहनत करेंगे तो बाद में.
चारित्र्य संपन्न, अनुभव संपन्न, निष्ठावान
PR Amod साहेब आणि स्टाफ रिपोर्ट करा.
अशा प्रकारचं एक धीरोदात्त नेतृत्व आज आपल्याला सोडून गेलेलं आहे. आणि ते नेतृत्व म्हणजे आदरणीय शिवराजजी पाटील चाकूरकर साहेब. शिवराजजी पाटील चाकूरकर साहेबांनी त्यांच्या राजकीय जीवनाची सुरुवात लातूर नगरपालिकेच्या नगरसेवक पदापासून सुरुवात केली. लातूर नगरपालिकेचे नगरसेवक, नगराध्यक्ष, ते आमदार, आमदार झाल्यानंतर विधानसभेचे उपाध्यक्ष, पुन्हा महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष, त्यानंतर खासदार, खासदार झाल्यानंतर राज्यमंत्री, केंद्रीय राज्यमंत्री, पुन्हा बंद करा ना, केंद्रीय कॅबिनेट दर्जाचं मंत्रिपद आणि 7 वेळा लोकसभेमध्ये विजय आणि 2 वेळा राज्यसभेचं नेतृत्व, 5 वर्ष देशाचं गृह मंत्रीपद सांभाळलं. चंदीगड राज्य, पंजाब राज्य आणि राजस्थान राज्याचे राज्यपाल म्हणून त्यांनी आपली कारकीर्द गाजवली. या संपूर्ण 60 वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये 6 दशक त्यांनी राजकीय सामाजिक जीवनामध्ये त्यांनी काम केलं. त्यांचे अनेक ग्रंथ प्रसिद्ध आहेत. त्यांनी भगवद्गीतेचं मराठीत शब्दांकन केलं. धार्मिक क्षेत्रामध्ये त्यांचं खूप मोठं योगदान होतं. एवढ्या 60 दशकाच्या राजकीय प्रवासामध्ये जीवनामध्ये एकही डाग न लागू देणारं नेतृत्व अशा प्रकारे त्यांची ख्याती होती. अशा प्रकारचं चारित्र्य संपन्न नेतृत्व आज आपल्याला सोडून गेलेलं आहे.